समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पाणीपत भिमा-कोरेगाव लढाईतील सरसेनापती वीर शिदनाक यांच्या वंशजांनी नुकतेच अंतरवाली सराटी येथे जाऊन श्री मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारे संघर्ष योद्धा, मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे कळंबी, तालुका मिरज येथील पानिपत युद्ध, खर्ड्याची लढाई व भीमा कोरेगाव लढाईतील सरसेनापती वीर शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर, श्री मिलिंद इनामदार व श्री अभिजित इनामदार यांनी भेट घेतली आहे. भेटीच्या दरम्यान अर्धा तास विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. संपूर्ण महाराष्ट्रातील मागासवर्गीय समाजाच्या वतीने मराठ्यांच्या आरक्षणास जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. मराठ्यांना मिळालेले दहा टक्के आरक्षण हे कोर्टात टिकावे यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावेत, तसेच सगळे सोयऱ्यांना सुद्धा हा कायदा लागू व्हावा यासाठी शासनाकडून प्रयत्न व्हावेत, अशी इच्छा वीर शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी श्री मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर व्यक्त केली आहे. यावेळी मिरज तालुक्यातील कळंबीतील वीर शिदनाक स्मारकास भेटीसाठी श्री मनोज जरांगे पाटील यांना आमंत्रित करण्यात आले. त्यांनी सुद्धा येण्याचे आमंत्रण स्वीकारले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.